महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. हरित क्रांतीचे प्रणेते महानायक वसंतरावजी नाईक साहेब यांची दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला पंचेचाळीसावी पुण्यतिथी. त्यानिमित्ताने आजपर्यंत होऊन गेलेल्या मुख्यमंत्र्यांमध्ये आधुनिक महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्यामध्ये तसेच औद्योगिक क्रांती घडवून आणण्यात नाईक साहेबांचा सिंहाचा वाटा असून सतत अकरा वर्ष सत्याहत्तर दिवस दीर्घकाळ मुख्यमंत्री या पदावर कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी मोठमोठे दुष्काळ पाहिले. त्या काळात संपूर्ण समाज हे अन्नासाठी टाहो फोडत असताना खचून न जाता एक जबाबदारी स्वीकारून येत्या दोन वर्षात महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण केलं नाही तर पुणे येथील शनिवार वाड्यासमोर मला फाशी द्या, असा आत्मविश्वास पूर्णत्वास नेणारे व संपूर्ण महाराष्ट्रात हरित क्रांती घडवून आणणारे, महाराष्ट्रातील सर्व धर्माला व समाजाला सन्मानाने वागणूक व न्याय देणारे वसंतरावजी नाईक साहेबांचा पंचेचाळीसावा स्मृती दिवस पंचायत समिती शासकीय कंत्राटदार संघटना यांच्या वतीनं कंत्राटदार संघटना कार्यालय इथं अभिवादनपर कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाकरता कार्यकारिणीचे अध्यक्ष शशांक भाऊ नाईक, सचिव नारायण ठोके, पिंटूभाऊ उपाध्यक्ष रमेश राठोड, राजेश राठोड, प्रमोद महालनकर, विशाल राठोड, अरुज जयस्वाल, अमित आडे, कृष्णा तिवारी, प्रमोद राठोड, निलेश राठोड, संजय राठोड, खुशाल राठोड, विपुल आडे, अविनाश राठोडसह सर्व सदस्य उपस्थित होते व नाईक साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.